नमस्कार मंडळी, मी आकाश आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपली भटकंती पुन्हा सुरू झालेली आहे. तर मंडळी, सध्या आपली हेमाडपंथी आणि प्राचीन मंदिरांची सिरीज चालू आहे, ज्याला तुम्ही भरभरून असा प्रतिसाद देत आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. म्हणून अशाच एका प्लेसवर आपण आज चाललेलो आहे, ज्याचं नाव आहे panchrathi karadeshwar mandir, जे आहे नाशिक जिल्ह्यामधील कळवण तालुक्यातील देवळी कराड या गावामध्ये. आणि आम्ही निघालेलो आहोत आता बाईकने. बघू शकता आधी सोबत आहे गणेश. तर इतक्या दिवसांपासून गणेश गुडूप झाला होता, तर फायनली आपण त्याला आज उचलून आणलेलं आहे. तर प्रेक्षकांचे कमेंटसुद्धा येत होते, कुठे गणेश? तर सांग बाबा, तूच कुठं होता आता तू?
मी घरी राहून भाऊचा व्हिडिओ लाईक करत होतो <laughs> आणि खूप कामात बिझी असल्यामुळे येऊ शकलो नाही.
<laughs> अच्छा अच्छा अच्छा, ओके, वा वा वा, खूप खूप महान काम करत होता तू. तर मंडळी बघू शकता आता बाईकने निघालो आहे आणि रस्त्यातच आहे. तर वा वातावरण बघू शकता खूप जबरदस्त आहे. आणि आता इथून हार्डली आपल्याला दहा किलोमीटरच जायचं आहे. तर नजारे खूप जबरदस्त लागले होते, म्हणून इथं तुमच्यासाठी गप्पा मारण्यासाठी थांबलो होतो. तर चला आता तिथं प्रत्यक्ष आपण मंदिराची पूर्ण डिटेल माहिती बघूया आणि या मंदिराचा इतिहास आणि माहिती जाणून घेऊया. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. panchrathi karadeshwar mandir हे नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील देवळी कराड या गावात स्थित आहे. शिल्पकलेचा चमत्कार असलेल्या या मंदिराच्या अगदी तटापर्यंत गाडी जाते. हे गाव अतिशय दुर्गम भागात मोडते, त्यामुळे या मंदिरापर्यंत जाण्यासाठी स्वतःच्या गाडीने जाणे हेच सोयीस्कर ठरते. मंदिरापर्यंत जाणारा रस्ता डोंगर रांगेतून जातो, त्यामुळे आजूबाजूचा निसर्ग अतिशय मनमोहक आहे. त्यामुळे पावला पावलावर थांबण्याची इच्छा होते. नाशिकपासून हे मंदिर पंच्याहत्तर, मुंबईपासून दोनशे पन्नास आणि पुण्यापासून दोनशे ऐंशी किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच जवळचे रेल्वे स्थानक नाशिक रोड हे आहे. तर फायनली मंडळी आपण पोहोचलेलो आहोत पंचरथी कराडेश्वर मंदिराजवळ आणि आता आपण आहोत देवळी कराड गावामध्ये. इकडे गाव आहे, आजूबाजूला पूर्ण गावच आहे आणि या गावामध्येच वसलेलं आहे. बघू शकता panchrathi karadeshwar mandir अतिशय जबरदस्त मंदिर आहे आणि खूप भव्य आहे. कॅमेऱ्यात तुम्हाला छोटं दिसत असेल, पण मी तुम्हाला जवळून दाखवणार आहे. पण आजूबाजूचा परिसरसुद्धा बघू शकता, खूप जबरदस्त आहे आणि खूप शांतता आहे आणि खूप झाडं वगैरे आहेत तिथे, त्यामुळे खूप सावली वगैरे आहे. बघू शकता मोठमोठाली झाडे आहेत आणि इथं आपण आपली बाईकसुद्धा पार्क केलेली आहे. आणि आपला जो नाथ भक्त गणेश आहे तुमचा लाडका, तर बघू शकता तो आपल्या वेशामध्ये आलेला आहे.
आदेश.
तो आता इथे भक्ती करणार आहे आणि आपण आपलं काम करणार आहोत, म्हणजेच जिथे आपण ज्यासाठी आपण इथे आलेलो आहोत ब्लॉगिंग. तर हे मंदिर मी तुम्हाला पूर्णपणे दाखवणार आहे. तर बाहेरून सुद्धा दाखवणार आहे आणि आतमध्ये तर आपण ऑब्व्हियसली जाणार आहोतच. तर मंडळी, मंदिराच्या बाहेरच्या परिसरात इथे एक समाधी मंदिर आहे. तर महादू बाबा देशमुख यांची इथे समाधी आहे आणि त्याचं हे मंदिर बनवण्यात आलेलं आहे. आणि बघू शकता त्याच्यासमोरच इथे भव्य असं वडाचं झाड आहे, त्यामुळे इथे खूप सावली वगैरे असते. आणि इथे बसायला असे बाकडे वगैरे केलेले आहेत, म्हणजे इथे बसून तुम्ही मंदिराचा नजारा एन्जॉय करू शकता. खूप थंड वाटते, हवासुद्धा सुटलेली बघू शकता. आणि आता आपण बघू शकता इथे विरगळ आहे. हे बघा, इथे एक विरगळ आहे आणि त्या विरगळीचं शिल्प वगैरे आता नाहीसं झालेलं आहे. ओके, आणि इथेच गावकऱ्यांनी मस्त असं शेड केलेलं आहे आणि या पायऱ्यासुद्धा तयार करण्यात आलेल्या आहे. तर बघू शकता हे शेड आहे, कारण की मी असं बघितलेलं आहे की इथे जेव्हा यात्रा वगैरे भरते तर खूप गर्दी असते आणि लाईन लावावी लागते इथे उन्हामध्ये, त्यामुळे हे शेड तयार करण्यात आलेलं आहे. आणि हे आहे मंदिराचा मुखमंडप. तर वरती तर आपण जाणार आहोतच, पण त्याआधी आपण बाहेरून बघूया. तर बघू शकता आता या मंदिराचा दगड जरासा वेगळा आहे आणि खूप सारे शिल्प वगैरे कोरलेली आहेत. बघू शकता भौमितिक रचना वगैरे आहेत आणि इथे कामसूत्रातले शिल्प आहेत. हे बघा, तर मैथून शिल्पे आहेत, पण मान मा, मानवी कृत्यांमुळे हे नष्ट झालेलं आहे. बघू शकता, हे म्हणजे नष्ट केलेलं आहे असं दिसत आहे. दोन तीनच शिल्प इथे शिल्लक आहे. त्यानंतर मंदिराच्या मागे जाऊ आपण. इथं काही शिल्प वगैरे नाही आहे, तर फक्त भौमितिक रचना आहे. आता आलेलो आहे मंदिराच्या मागच्या बाजूला, म्हणजे लेफ्ट साईडला. तर बघू शकता इथे शिवलिंगचा अभिषेक केल्यानंतर जे पाणी किंवा दूध असतं ते बाहेर जाण्यासाठी इथे मकर शिल्प तयार करण्यात आलेलं आहे आणि ज्याची चांगल्या प्रकारे रास झालेली आहे, बघू शकता. नाहीतर बाकीच्या मंदिरांचे जे मकर शिल्प असतात त्यांची नक्षी वगैरे टिकून आहे. आणि बघू शकता इथून पाणी वगैरे बाहेर पडतं. आणि काही इतके शिल्प तर दिसत नाही मंदिराच्या बाहेर. जे काही शिल्प आहेत ते सुद्धा उद्ध्वस्त करण्यात आलेले आहे, नष्ट करण्यात आलेले आहे. आणि काही ठिकाणी डागडुजी सुद्धा करण्यात आलेली आहे, कारण की पुरातन खात्यामार्फत इथे काही म्हणजे लक्ष देण्यात येत नाही असं मी ऐक ऐकलेलं आहे, गावकऱ्यांनी सांगितलं. त्यामुळे गावकऱ्यांनीच इथे त्यांच्या पद्धतीने इथे डागडुजी करण्याचं काम केलेलं आहे. लाईटची सुद्धा व्यवस्था आहे, बघू शकता इथे सोलर आहे, सोलर लाईट वगैरे लावण्यात आलेली आहे, म्हणजे चांगलं लक्ष देत आहे गावकरी.
देवळी कराड हे नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील एक ऐतिहासिक व सांस्कृतिक गाव आहे. हे गाव कळवणपासून सुमारे तीस किलोमीटरच्या अंतरावर गिरणा नदीच्या सानिध्यात वसलेले आहे. कमी लोकसंख्या असलेल्या या गावात प्रवेश करताच डाव्या बाजूस एका टेकडीच्या पायथ्याशी panchrathi karadeshwar mandir हे स्थित आहे. हे प्राचीन mahadev mandir आपलं लक्ष वेधून घेतं. या मंदिराची स्थापना नक्की कोणत्या कालखंडात झाली असावी हे सांगता येणार नाही. हे मंदिर नागर स्थापत्य शैलीत बांधलेले असून त्याच्या रचनेत मुखमंडप, सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह यांचा समावेश आहे. मंदिराच्या परिसरात विरगळ आणि काही भग्नावशेष आढळतात. मंदिराच्या बाह्य भिंतीवर कीर्तिमुख, भौमितिक नक्षी, वेलबट्टी, युगल शिल्पे आणि मैथुन शिल्पे कोरलेली आहेत. तर मंडळी, आता आपण मंदिराच्या परिसरामध्येच जेवण करण्यासाठी बसलेलो आहे. बघू शकता, घरूनच जेवण आणलं होतं. गणेश पण आहे आणि आपल्यासोबत जॉईन केलेलं आहे आपल्याला. बघा चिल्लर मंडळी, तर गावातले चिल्लर मंडळी आहे, तर त्यांच्या जोडीलाच आम्ही बसलेलो आहे. तर जेवण वगैरे करू आणि मग मंदिराच्या आतमध्ये जाऊ. तर मंडळी, आता आपण मंदिराच्या आतमध्ये प्रवेश घेत आहोत. ॲक्च्युली आता आपण पोटभर जेवण केलेलं आहे. खरं तर आपण आधी दर्शन घेतलं होतं बरं का, नाही तर तुम्ही म्हणाल की जेवण केलं आणि मग चालला, पण आता आपण ब्लॉग शूट करायला चाललो आहे. तर बघू शकता आता इथून मंदिराचा प्रवेश सुरू होत आहे आणि इथे चार ते पाच पायऱ्या कोरलेल्या आहेत. तर या पायऱ्या चढून आपण पोहोचतो मंदिराचा जो मुखमंडप आहे तिथे. तर बघू शकता एक छोटासा मुखमंडप आहे आणि चार स्तंभांवर एक घुमटाकार कळसाचा भार पेललेला आहे आणि ज्या स्तंभांनी तो भार पेललेला आहे ते स्तंभ बघू शकता. तर त्याच्यावर काही कोरीव काम केलेलं आहे, चौकोनी रचना आहे आणि इथे काही वेलींसारख्या रचना किंवा नक्षीकाम केलेलं आहे. त्यानंतर मुखवट्यासारखं एक शिल्प आहे हे बघा इथे. आणि त्यानंतर भारवाहक जे यक्ष असतात मंदिरांचा, जो मुखमंडपाचा भार आहे तो तोलणारे यक्ष, हे बघा इथे यक्ष आहे. आणि एकूण चार स्तंभ आहेत, दोन स्तंभ भिंतींमध्ये आहे आणि दोन हे बाहेर आहे. आणि कुठल्या तरी एका स्तंभाचं यक्ष ढासळलं होतं, त्यामुळे त्याला सुद्धा इथे प्रस्थापित केलेलं आहे. आणि खाली बघू शकता आता इथे ही फरशी गावकऱ्यांनी नंतर जीर्णोद्धार केल्यानंतर लावण्यात आलेली आहे. आणि तिथे एक कासवाचं शिल्प आहे, ते पण नंतर केलेलं आहे, बघू शकता. तर मंडळी आता हे आहे मंदिराचं प्रवेशद्वार, म्हणजे जिथून आता सभामंडप सुरू होईल. तर त्याच्या बाहेर हे जे प्रवेशद्वार आहे तर इथे सुद्धा काही शिल्प आहेत. हे बघा इकडे वरती शिल्प आहेत आणि इथे गणेश पट्टी आहे, तर त्याच्यावर एक गणपतीची मूर्ती आहे, पण ती आता नाहीशी झालेली आहे. आणि इथे प्रवेशद्वाराजवळ जे छोटे छोटे स्तंभ आहेत त्यांच्यावर सुद्धा नक्षीकाम करण्यात आलेलं आहे, बघू शकता. आणि इथे खाली सुद्धा ड्रॅगनच्या तोंडासारखे जे शिल्प असतात ते इथे कोरलेले आहेत. हे बघा, ड्रॅगन मुख म्हणू शकतो आपण, त्या टाईपचे शिल्प आहे. तर याला काहीतरी नाव असेल पण मला माहीत नाही याचं नाव. आणि त्यानंतर आपण इथून प्रवेश घेतो मंदिराच्या सभामंडपामध्ये. तर बघू शकता हा आहे मंदिराचा सभामंडप आणि इथे नंदीची मूर्ती स्थापित केलेली आहे. खरं तर बऱ्याचशा मंदिरांच्या बाहेर असते नंदीची मूर्ती, पण इथे सभामंडपात आहे. तर काही मंदिरांचं स्ट्रक्चर असं असतं. आणि बघू शकता हा सभामंडप आणि अंतराळ, सभामंडप आणि गाभाऱ्यातलं जे अंतर असतं त्यालाच अंतराळसुद्धा म्हणतात. आणि बघू शकता स्ट्रक्चर पण तसंच आहे. तर इथे एकूण आठ ते दहा स्तंभ आहेत, बघू शकता भिंतींमध्ये. त्याच्या आधारावरच या मंदिराचं पूर्ण बांधकाम केलेलं आहे, म्हणजे एक साचा म्हणू शकतो आपण. आणि इथे बघू शकता एक गणपतीची सुंदर मूर्ती आहे. आणि समोरच्या साईडला इथे मूर्ती वगैरे नाही, कदाचित असेल तेव्हा, पण आता इथे काही मूर्ती वगैरे नाही आहे. तर मंडळी आता आपण गाभाऱ्यामध्ये प्रवेश घेत आहोत. तर बघू शकता आता इथे गाभाऱ्याच्या सुरुवातीला जे प्रवेशद्वार आहे तिथे खूप सारे शिल्प पाहायला मिळतात. तर इथे सुद्धा देवकोष्ठ आहे दोन, तर त्यामध्ये आता मूर्ती वगैरे नाही आहे. आणि जे प्रवेशद्वार आहे तर तिथे बघू शकता इथे काही अप्सरा आहेत, त्यानंतर विष्णूची मूर्ती आहे, काही नर्तकींचे शिल्प आहेत, त्यानंतर इथे सुद्धा काही बारीक बारीक शिल्प आहेत बघू शकता. आणि खूप जबरदस्त कोरीवकाम आहे आणि वरती गणेशपट्टी आहे. तर बघू शकता इथे गणपतीचं वगैरे शिल्प आहे आणि आणखी काही देवी देवतांच्या मूर्त्या आहेत. आणि खूप बारीक बारीक नक्षीसुद्धा केलेली आहे. हे बघा इथे बारीक बारीक नक्षीकाम आहे, त्यामध्ये वेगवेगळ्या पोजमध्ये अप्सरा वगैरेचे शिल्प आहेत. तर आता बघू शकता गाभाऱ्यामध्ये प्रवेश करताच इथे खालच्या बाजूला शिवलिंग आहे आणि खूप जबरदस्त आहे शिवलिंग. कदाचित हे नंतर रिक्रिएट केलेलं असेल, तेव्हाचं जे शिवलिंग असेल ते थोडंसं वेगळं असेल, कारण की फिनिशिंगवरूनच कळत आहे, बघू शकता. आणि इकडे बघू शकता शंकर पार्वतीची मूर्ती आहे. तर बघू शकता खूप जबरदस्त मूर्ती आहे. आणि त्यानंतर वरती सुद्धा इथे घुमटाकार छोटासा छत आहे, तर त्याचे मी तुम्हाला शॉर्ट्स दाखवतो.
मंदिराच्या सभामंडपात नंदीची एक सुंदर मूर्ती आहे आणि डाव्या बाजूस देवकोष्ठात श्री गणेशाची एक आकर्षक मूर्ती आहे. तसेच मंदिराच्या सभागृहात हसरे यक्ष, अप्सरा, देवी देवता, भौमितिक रचना, गणेशपट्टी, दानव यांसारखे काही शिल्पे पाहावयास मिळतात. गर्भगृहात प्रवेश करताच कराडेश्वर शिवलिंगाचे दर्शन होते आणि समोरच शंकर आणि पार्वतीची आलिंगन मुद्रेतील मूर्ती आहे. हे मंदिर राज्य पुरातत्व विभागाने संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. तर मंडळी, अशा प्रकारे हे जे panchrathi karadeshwar mandir आहे याचा ब्लॉग आणि पूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. आणि जसं की तुम्ही बघितलंच, खूप मस्त आणि खूप कोरीव असं हे मंदिर आहे आणि खूप प्राचीन आहे. आणि इथला जो परिसर आहे आजूबाजूचा, जे देवळी कराड गाव आहे ते सुद्धा खूप छान आहे. आणि ड्रोनने मी तुम्हाला इथले शॉट्स दाखवलेलेच आहे. आजूबाजूचा परिसर खूप निसर्गरम्य आहे आणि त्या निसर्गरम्य वातावरणातच हे सुंदर असं मंदिर स्थित आहे. तर या मंदिराची जास्त काही डिटेल माहिती अवेलेबल नाही, जितकी माहिती मला कळाली तितकीच मी तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर आणखी माहिती असेल तर ती तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता. तर एकदा अवश्य व्हिजिट करा जर तुमचा इकडे चक्कर वगैरे झाला तर. खूप मस्त मंदिर आहे आणि खूप शांत वाटेल तुम्हाला. तर आता जाण्याची वेळ झालेली आहे आणि अशाच एका नवीन कुठल्या तरी प्लेसवर आपण लवकरच जाणार आहोत, तर त्याचा ब्लॉग तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि अशी नवीन माहिती ज्यांच्यापर्यंत शेअर करायची असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.